ज्यांनी आपल्या मनोगत व्यक्त केलं, आनंदजी चंदनशिवे साहेब, आमचे सहकारी शशिकांत बापू कांबळेजी, भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस बनसोडे सर, भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष आनंद नेता जाधवजी, प्रणीवजी कांबळेजी, गुब्याडकर साहेब, संघा साहेब, पाटील नगरसेवक, उपस्थित असलेले सगळे सन्मान्य व्यासपीठ उपस्थित असलेले सगळे बंधूंनो, आज मी कसबे बंधूंना मी आभार मानतो. गेल्या अनेक वर्षापासून गौतमजी कसबे भारतीय जनता पक्षामध्ये काम करत राहिले आणि येणाऱ्या या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचा आमदार निवडून यावं म्हणून आज संकल्प मेळावा घेण्यात आला. आणि गेल्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये चंदन शिवे साहेबांनी सांगितलं बरोबर आहे, जेव्हापासून मी आमदार झालो या भागातून, या भागातल्या कामाच्या संदर्भात मला अनेक वेळा असं वाटत होतं की मी या भागामध्ये, या वस्त्यामध्ये मी कधी जाऊ शकत नाही, तिथल्या कामाची मला माहिती होत नाही आणि तिथला माणूस आपण जोपर्यंत त्या वस्तीमध्ये जाणार नाही तोपर्यंत तिथला माणूस माझ्याशी संपर्कात राहणार नाही. आणि मी माझ्या निवडणुकीला प्रचाराला येत नव्हतो आणि त्यामुळं मला इथं जाणं येणं फार अवघड होतं. मग नंतर मी अजित भाऊ असू द्या किंवा आपले गौतमजी कसबे असू द्या, या सगळ्यांच्या सोबत चर्चा करत करत एकदा मी त्यांना म्हणले की भारतीय जनता पक्ष तुमच्या बरोबर काम करायला तयार आहे. मला असं वाटतं की भारतीय जनता पक्ष याच्या अगोदर कधी आपल्या या वस्त्यामध्ये आला आणि आपण काम करतो असं म्हणलं नाही, पण मी त्यांना म्हणलं की या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मला इथं आमचे लोकप्रतिनिधी पाहिजे जेणेकरून या वस्तीमध्ये मला काम करता येतं. आणि म्हणून मी अजित भाऊ असू द्या, आमचे प्राध्यापक बनसोडे असू द्या, त्यावेळेचे आमच्या भारतीय जनता पक्षाचे होते रवी गायकवाड असू द्या, या तिघांनाही तिकीट दिलं आणि त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे भारतीय जनता पक्ष राहून त्यांना निवडून आणलं. माझी आता संकल्पना आहे, आता 3 नगरसेवक आहेत तर 5 नगरसेवक आपल्या भारतीय जनता पक्षाचे या भागातून राहायला पाहिजे. कारण या भागाचा विकास ज्या 5 वर्षामध्ये ज्या नगरसेवक आज नगरसेवक असताना आम्ही कोट्यवधी रुपये आणून निधी इथं खर्च केलं आणि आज 5 नगरसेवक राहिलं तर आज त्याच्याही पेक्षा दुपटीनं ह्या भागातनं काम होईल. ड्रेनेज असू द्या, पिण्याचं पाणी असू द्या, रस्ते असू द्या, दिवाबत्तीच असू द्या, आम्ही सातत्यानं बघत होतो. आमच्या विरोधात आनंद चंदन शिवे राहून ते आपल्या भागातला विकास करत होते, पण ह्या भागात माझ्या मतदारसंघातला विकास होत नाही त्याची खंत होती. पण नगरसेवक झाल्यापासून आम्हालाही आनंद होतो की मी ज्या भागातून निवडून येतो त्या भागातल्या सगळ्या बंधूंना मी आपलं न्याय देऊ शकलो, हे मला आनंद आहे.
आणि खरंच मी त्या सगळ्यांना काम करण्याचा मी सातत्यानं प्रयत्न केलो. आज आपल्या या भागातून माझे बंधू दशरथजी कसबे असू द्या, गौतमजी कसबे असू द्या, मी गौतमजी कसबेंनाही शब्द दिलो, येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्हालाही नगरसेवकाचा मी जरूर प्रयत्न करून तुम्हाला नगरसेवक करेन. कारण एक चांगला कार्यकर्ता, या भागातून लोकांची तळमळ असणारा कार्यकर्ता आणि ज्यांनी आपल्या सातत्यानं या भागातल्या लोकांच्या सुखादुखामध्ये सातत्यानं हजर राहणारा कार्यकर्ता आपल्या बरोबर राहावं आणि या भागातलं काम करण्यासाठी त्यांनी आपलं नगरसेवक आपल्याला करावं असं सातत्यानं वाटतंय. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक खोट्या नाट्या प्रचार करून आपल्या सगळ्यांचे मतं घेतलं. आम्ही सातत्यानं सांगत होतो की बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान हे कोणी बदलू शकत नाहीत, हे सगळं खोटं आहे. पण लोकांना ते पटलं नाही. त्यांना एवढ्या मोठ्या प्रमाणात तुमच्या मनामध्ये भरवलं गेलं की भारतीय जनता पक्षाच्या विरोधात मतदान झालं. त्यावेळी आम्ही म्हणतो, आजही आम्ही म्हणतो की डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान कुणाचा बाप बी जन्मणार नाही, त्याला बदलणार नाही. हा देश त्यांच्या संविधानावर चालतो. हा कायदा काढून त्यांनी बाबासाहेबांनी जे लिहून दिलं त्याप्रमाणे चालतो. तुम्हाला आम्हाला बाबासाहेबांनी सगळ्याला एकच मताचा अधिकार दिलेला आहे. आणि हा देश सगळ्यांचा अधिकार त्यांचं संरक्षण या संविधानामुळं होतो. म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो की या असल्या खोट्या नाट्या प्रचाराला बळी पडू नका. आताही पुढं अनेक अनेक जाती जातीमध्ये तेढ लावून, अनेक खोटे प्रचार लावून मतं मिळवण्याचा त्यांनी प्रयत्न करतील. आपल्या सगळ्याला सांगू इच्छितो की आता 10 वाजलेले आहेत, आता मला भाषण बंद करावं लागतंय कायद्यानुसार, म्हणून मी आपल्या सगळ्यांचं माफी मागतो. पुन्हा एकदा कधीतरी मी आपल्याशी हितगुज करतो आणि येणाऱ्या 20 तारखेला भारतीय जनता पक्षाच्या कमळा चिन्हासमोर बटन दाबून आपण सगळ्यांनी मला निवडून द्यावं. आणि पुन्हा एकदा आपल्या या मंचावर उपस्थित असलेले सगळ्यांचं मी आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.